नमस्कार, आपलं स्वागत आहे राजश्री फाउंडेशनमध्ये. आज आमच्या Chhatrapati Shivaji Maharaj यांची जयंती आहे. त्यानिमित्तानं आम्ही जयंती साजरी करणार आहोत. आमच्या प्रमुख पाहुणे आहेत संगीता कांबळे मॅडम आणि आपल्या कॉल सेंटरच्या सर्व महिला व पुरुष. कोकाटे मॅडम बसल्यात, त्यांच्या संगतीच्या दोघी तिघी जण अबसेंट आहेत, बाकीचे येत आहेत. तर आपण बघूया तयारी कशी झाली ती. खूप छान अशा प्रकारे मुलीने तयारी केलेली आहे. जोरात.
सिंहासनाधीश्वर पुरंदर प्रतापी राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 Chhatrapati Shivaji Maharaj की Chhatrapati Shivaji Maharaj की जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय. जय. जय शिवराय, जय शिवराय. तर अशी गर्जना, अशी घोषणा आपल्या श ढगे मॅडमने घेतलेली आहे. प्रत्येक वेळेस त्यांनीच आपल्याला अँकरिंगचं आणि घोषणाबाजी त्यांनीच करतात. तर धन्यवाद ताई.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी. कोकाटे मॅडम. आपल्या कॉल सेंटरची शिवजयंती साजरी झाली आज. फॅन लावा कोकाटे.
अ, राजश्री फाउंडेशनमध्ये आपण दरवर्षी जे सप्ताहाचे नेते आहेत त्या सर्वांची जवळपास जयंती अ, अशा प्रकारची साजरी करतो. त्यामध्ये आज आपल्याकडे सर्वात मोठे स्वरा स- मराठा साम्राज्य निर्माण करणारे, स्वराज्याचं निर्माण करणारे असे Chhatrapati Shivaji Maharaj यांची आज जयंती आहे. ती आपण या ठिकाणी राजश्री फाउंडेशनमध्ये आपण साजरी करत आहोत. मी थोडक्यात त्यांची माहिती थोडी सांगणार आहे. एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे तीस किंवा सत्तावीस असे इसवी सनमध्ये जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर, पुणे जिल्ह्यामध्ये. आणि त्यानंतर त्यांचं जे ध्येय होतं छत्रपती सं शिवाजी महाराजांचं, प्रगतिशील शासन आणि लोकांसाठी न्याय, त्यालाच आपण स्वराज्य म्हणतो किंवा स्वशासन. त्याला शेवटी तुम्हाला त्याची एक हे सांगतो. पूर्वी काय होतं, मुघल राज्य होतं, मुघलांचं राज्य होतं पूर्ण भारतभर, खाली इकडं तामिळनाडूपर्यंत, तिकडे पुढे अफगाणिस्तान, पुढच्या ह्याच्यापर्यंत राज वेगवेगळे राज्य होते. त्याच्यामध्ये काही मराठी राज्य पण होते, राजपूत राज्य होते. मुघलामध्ये सुद्धा मिक्स अशा पद्धतीचं राज्य शासन, असे वेगवेगळे स्टेट वाईज राज्य करत होते. अशा पद्धतीचं जसं आता आज भारत आहे त्या पद्धतीत नव्हतं. त्याच्यानंतर मात्र तिथं काही असं काही राजे होते की आज छत्रपती शिवाजी महाराजांचा एकच राजा आहे जे की जगभर नाव घेतलं जातं. कशामुळं घेतलं जातं की त्या ठिकाणी त्यांनी शासन जे होतं ते लोकांसाठी अशा पद्धतीचं शासन होतं. कुठल्याही लोकांवर अन्याय होत नव्हता, स्त्रीवर अन्याय होत नव्हता. त्यांच्याकडे बरेच उदाहरणं आपण तुम्ही ऐकून आहात. मुघल आणि दख्खनचं सुल सल्तनत असे दोन राज्य होते आणि ह्या दोन राज्याच्या मध्ये जे काही आपलं जे काही सामान्य लोकांची पिळवणूक होत होती, त्यांची पिळवणूक हो होऊ नये म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी एक वेगळं मराठा साम्राज्य निर्माण केलं होतं. ते मराठा साम्राज्य म्हणजे आपला आता महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली. त्यांच्या जन्माच्या नंतर सोळाव्या वर्षी त्यांनी पहिला गड जिंकला तोरणा. हं आणि मला वाटतं तेराव्याच वर्षी त्यांनी शपथ घेतली होती स्वराज्याची, स्वराज्य स्थापन करायचं आपण. त्याच्या पाठीमागं जिजाऊ ह्या फार मोठ्या गुरु होत्या आणि ते त्यांचं फार धोरण होतं, फार मोठं धोरण होतं. एक आई दोन राज्य निर्माण केलेली आहे. आतापर्यंतच्या कुठल्याच याच्यामध्ये कुठल्याच आईनं आतापर्यंत आपला मुलगा म्हणजे अशा पद्धतीचा व्हावा. शिवाजी महाराजांना पण बनवलं आणि त्यांच्या नातवाला पण. शिवाजी महाराजांचं जे होतं त्याच्या पुढचे आणखीन शंभर पट संभाजी महाराज होते, त्यांची स्पीड तशा पद्धतीची. एक आई दोन राजा बनवलेली एकमेव जिजाऊ आहे. त्याचे फार मोठे म्हणजे संस्कार त्या याच्यावरती आहेत. ते आपण जर म्हणजे आपण वाचलं तर आपल्यालाही आपल्या लेकरांना थोडंफार सांगता येईल. शिवाजी महाराजांचं परिचय सांगायचा असेल तर त्यांना आठ पत्नी होत्या. आता हे हे आपण आत्मसात करायचं नाही. हं आठ पत्नी होत्या त्यांच्या. ते राज्य निर्माण करण्यासाठी वेगवेगळे ग्रुप त्यांना जोडण्यासाठी वेगवेगळ्या प्रांतामध्ये ते तशा पद्धतीचं नियोजन यांनी केलं होतं. संभाजी महाराज तिथं त्याच्या उलट होते, एक पत्नी. शिवाजी महाराजांना दोन मुलं होते आणि सहा मुली होत्या. एक वाक्य असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, त्यांनी जे आयुष्य किंवा त्यांनी जे साम्राज्य निर्माण केलं होतं, त्यांनी धर्म आणि जाती यांच्यावरती जाऊन मानवाचा कशा पद्धतीने विकास होईल ही एकमेव त्यांच्या कारकिर्दीमधलं हे लक्ष होतं आणि ते साध्य केलं. शिवाजी महाराजांच्या नंतर मग शिवाजी महाराज तुकाराम महाराजांचे अभंग ऐकायचे, त्यांच्यामधली समता, शिवाजी महाराज त्यांच्या विचारात आणि कृतीमध्ये समानता होती. आणि त्याच्या पुढे तसंच पुढे चालून मग महात्मा फुले असतील, शाहू महाराज, छत्रपती शाहू महाराज असतील, पुढे त्यांची समता आणि बाबासाहेबांनी त्यांच्या पुढे जे संविधान, जे शिवाजी महाराजांची समता होती, बुद्धाची समता होती, तुकाराम महाराजांच्या अभंगातून जी मनुष्याला प्राधान्य दिलं होतं पुढे फुले फुलेकडे, आणि त्याच्यानंतर मग ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या ह्यांची एकमेव संविधान बाबासाहेबांनी म्हणजे त्यांना तयार करून त्या सर्व समतावादी नेत्यांच्या विचारांची त्या संविधानामध्ये हे आणून भारताला अशा पद्धतीचं न्याय जे छत्रपती शिवाजी महाराजांना पाहिजे होता तशा पद्धतीची समता संविधानमध्ये आणून या ठिकाणी आपण आता राज्य चालवतो. आज पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. पाकिस्ताननी जे त्या ठिकाणी जे संविधान होतं त्यांनी प्रत्येक मुस्लिम राष्ट्रामध्ये त्या ठिकाणी अशा पद्धत धर्मांधता जास्त घेतल्यामुळं त्यांना याच्याकडे विकासाकडे जास्त ओढलं गेलं नाही. म्हणून आज आपल्या देशाबरोबर पाकिस्तान निर्मितीची एकच दिवस होतं आणि आपण भारत वेगळ्या वाटेवरती आहोत. म्हणजे धर्मांशक्तीच्या पाठीमागे लागलो तर आपला विकास होणार नाही. विज्ञानवादी धर्म असला पाहिजे, धर्म हा त्या ठिकाणी विभिन्न मानला पाहिजे, जे की शिवाजी महाराजांनी मांडला होता. तशा पद्धतीनं आजच्या ह्या जयंती दिनी आपण त्यांच्या विचाराशी एखादी तरी गोष्ट आपण ऐकावी, आत्मसात करावी आणि पुढे आचरणात आणावी, एवढी सर्वांना हे करून मी शुभेच्छा देतो. जय हिंद. का कोणता मीडिया? हा
<laughs> मीडिया उशिरानं आलाय.
उशिरा आल्यामुळे जयंतीला उशीर झाला.
उशीर झाला त्यासाठी
आता बालाजी.
बालाजी ट्रेनिंगला बसलाय. माझ्यासाठी जयंती थांबवली होती, सॉरी सगळ्यांना, कारण थोडा उशीर झाला. आज आहे मिष्टीचा वाढदिवस. आम्हाला झालाय उशीर. आमच्या संगीता ताईची मुलगी, तर ही मुलगी ही नाही मुलगी, ही त्यांची मैत्रीण आहे. आणि लईच गोऱ्या झाल्या आता बिनकामाचं. काय लावायला की बघा,
काही नाही हो, काही लावत नाही.
काय तर
रिफ्लेक्शन झालंय.
दोघी पण सेम दिसायला आता, खरंच छान दिसायला.
फ्रेंड आहोत ना मग, क्लासमेट आहोत.
आणि आणि हे आमचे भाऊजी,
बाजूला बी घ्या मध्ये.
भाऊजी लाजायला तर. आणि हे आमच्या ताईंचे भाऊ आहेत. लहान आहे का?
हे लहान आहे सगळं.
बरं बरं. आणि इकडे मिष्टी, तर या बर्थडे गर्ल आहे इकडे.
इकडे उजेडात या मॅडम.
हा, तर wish you happy many many soft day, happy birthday.
Thank you, thank you.
आणि छोटीशी परी कोण आहे? आई, हिचा वाढदिवस होता, हिचा फोटो तयार केला का नाही? आणि पार्थ, हाय पार्थ, हा, तुला पण घेतले मी. आणि ह्या आहेत वहिनी आणि हे मोठे भाऊ आहेत बनसोडे ताईचे. हे जोडी आहे दोघ जण, त्यांची जोडी आली नाहीत का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. तर आज शिवजयंती आणि आमच्या मिष्टीचा वाढदिवस, तर सगळेजण सेलिब्रेट करत आहेत.
आताच का?
दे ना आमच्या तनून काहीतरी आणले. लांब तरी जा जरासा, व्हिडिओ दिसतोय, जरा लांब जा. तर उलट कर, चॉकलेट दिसना ना का ना.
काय लिहिलं नाही.
<laughs> छान दिसायला मिष्टी, छान छान भारी.
हे आमच्या रेशमाताई मिष्टीला गिफ्ट देताना.
तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि किती लकी आहे मिष्टी की शिवजयंती दिवशीच ती पण जन्माला आली आहे. तर खूप छान वाटलं, दोन्ही पण आमचे कार्यक्रम साजरे झालेत. तर व्हिडिओ नक्कीच बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय.